आता मी संतोष गोडबोले यांना बोलवतोय. ते tilak smarak mandir त्याचं जे नवीन रूप होणार आहे त्याबद्दल सांगतील.
नमस्कार, मी संतोष गोडबोले, महाराष्ट्र शाळेमध्ये शिकलेलो आहे. आपल्याला थोडंसं पहिले जबलपूर याची माहिती देतो की किती गर्व आपल्याला असला पाहिजे आपल्या शहरावर. तर जबलपूर हे मराठा साम्राज्याचं एक अंग आहे. सन 1715ला पेशव्यांनी सगळ्यात पहिले जबलपूर जिंकलं आणि सर्वांना माहिती असलं पाहिजे की जबलपूर हे नाव पण आहे हे जाबाली ऋषीमुळे नसून हे जवळगड म्हणून जो कमानियाचा क्षेत्र आहे तो बांधला गेला आणि जवळगड म्हणजे जबलपूर. इतिहासकारांनी थोडंसं चूक केलेलं आहे, पण उल्लेख इतिहासामध्ये आहे आणि माझ्याजवळ पण आहे. 1715 ते 1818 जबलपूर पेशवे आणि भोसले अशा दोन राज्यांच्या मध्ये होतं. 1715 ते 1780 जबलपूर हे पेशव्यांजवळ होतं आणि 1780 ते 1818 जेव्हा इंग्रजांजवळ गेलं 1818 तो स्तर भोसल्यांजवळ आला. तर जबलपूर हे पुरातन आहे. मराठी गतिविधीला जर आपण बघितलं तर दोन भागांमध्ये आपण वाटू शकतो. एक 1715 ते 1818 आणि दुसरं 1857च्या नंतरचा काळ, जे आपण महाराष्ट्र विद्यालय वगैरे आता जे दादांनी सांगितलं तो एक काळ. अशा दोन पार्टमध्ये इतिहास आहे. जबलपुरामध्ये तीन वास्तू मराठी समाजाच्या सगळ्यात प्राचीन आहे. एक विठ्ठल मंदिर 1780मध्ये बांधलं गेलं, सुंदर स्थान आहे, त्यांना लोकांनी विकसित केलं. दुसरं श्री कुशावर्तेश्वर महादेव मंदिर, तर त्याला आपण हाताळलं. मागच्या 5 वर्षामध्ये, 7 वर्ष झाली, 7 वर्षामध्ये 40 लाख रुपयाचं काम करून आणि मागच्या 5 वर्षापासून आपण तिकडनं वारी महामंडळातर्फे निशुल्क अन्नछत्र चालवतो, जे बारामासी आहे. जेवढे लोक परिक्रमा करतात त्यांच्यासाठी आपण तिकडनं सेवा देतो. ह्याचप्रमाणे जबलपूरचं एक टिळक मंदिर, तर टिळक मंदिर ही अभिमानाची जागा आहे. अभिमानाची अशी जागा आहे की लोकमान्य टिळक दोनदा जबलपूरला आले. टिळक भूमी तलई आपण सर्वांनी ऐकलं असेल, त्यांच्या नावाने एक तलई आपण आहे. पण हे टिळक स्मारक हे कसं बांधलं गेलं, तर जेव्हा लोकमान्य टिळकांचं निधन झालं 1919च्या सुमारास, 20 नाही 19मध्ये झालं, 20मध्ये आपलं काम चालू झालं ना, 20मध्ये झालं. हां, तर 20मध्ये तिथे काकासाहेब साले म्हणून होते आणि जबलपूरची थोडीशी मराठी गतिविधी ॲक्टिव्हिटी चालू झाली होती. तर राधाकृष्ण मंदिर हे मार्डीदादांचं त्यांनी फर्स्ट प्रॉपर्टी ऑफ महाराष्ट्र समाज म्हणजे मराठी मंडळ यांची ती स्थापन झाली आणि त्याच्यानंतर टिळक यांच्या नावाने हे स्मारकाचं काम 1920ला ही जागा घेतली गेली आणि 22मध्ये हे काम टिळक मंदिराचं पूर्ण झालं. तर टिळक मंदिर म्हणजे आपण वाचनालय समजतो असं नाही, वाचनालय नंतर आलं आहे. तर टिळक मंदिर ही तीच जागा आहे जिकडनं 1926मध्ये अँग्लो मराठी म्हणजे महाराष्ट्र विद्यालय याचं गठन झालं आणि महाराष्ट्र विद्यालयाचं गठन महाराष्ट्र मंडळ जबलपूर म्हणजे मराठी ॲक्टिव्हिटीला चालवणारं जे मंडळ होतं त्यांनी महाराष्ट्र शाळेला पहिले अँग्लो मराठी अशी शाळा म्हणायचे आणि काणे सरांनी अँग्लो मराठी शाळेच्या नावाने मग महाराष्ट्र शाळेची जागा 1930मध्ये उपलब्ध करून दिली. तर 1926 ते 1930 महाराष्ट्र विद्यालय जी आपली पहिली मराठी शाळा, त्याच्या पहिले एक मराठी शाळा अजून होती, ती लिमये सरांनी मराठी शिक्षण जबलपुरात चालू केलं, शायद खूप कमी लोकांना माहिती असेल. मग ती शाळा गव्हर्नमेंटकडे गेली, तर ती सगळ्यात प्राचीन शाळा, नंतर आपला महाराष्ट्र विद्यालय. तर हे सर्व जे काही गतिविधी होते ते महाराष्ट्र शिक्षण मंडळ आणि मराठी समाज असं मिळून हे चालायचं. पण टिळक मंदिरामधल्या अजूनही गोष्टी होत्या, तिथे हेल्दी बेबी कॉन्टेस्ट त्या काळात झालं, त्याच्यानंतर आपलं वाचनालय आलं आणि मराठी जेवढे आपल्या स्वातंत्र्याच्या पहिलेचे जे काही ॲक्टिव्हिटीज झाल्या ते टिळक स्मारकात झाल्या, म्हणजे टिळक मंदिरात झाल्या. 8900 स्क्वेअर फीटची जागा आपली टिळक मंदिराची आहे. अजून महाराष्ट्र विद्यालय बांधलं झाल्यामुळे मराठी समाज पूर्ण डायव्हर्ट झाला महाराष्ट्र हायस्कूलच्या जागेवर आणि त्याला विकसित केलं. त्याच्यामुळे टिळक मंदिर हे थोडंसं मागे पडलं आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी जागा युधन प्रेसला दिली होती. मग नंतर लक्षात आलं की आपल्याला 100 वर्ष म्हणून 20 वर्षाचा एक आपला असा काळ गेला की मग आपण टिळक मंदिरची अर्धी जागा वापस घेण्यासाठी थोडे प्रयत्न केले आणि 2018मध्ये आपल्याला टिळक मंदिराची जागा वापस मिळाली. आणि आता आपण टिळक मंदिर 1922मध्ये बांधलं गेलं, त्याच्यानंतर आपण आज त्या बिल्डिंगला पूर्ण जमीनदोस्त करून आणि 8900 स्क्वेअर फीटच्या जागेवर आपण एक मोठं स्मारक उभारणार आहे. त्याच्यामध्ये लायब्ररी राहील, खाली एक चांगला पार्किंग राहील आणि फर्स्ट फ्लोअरवरती 32 बाय 70 जेवढा मोठा एक हॉल राहणार आहे आणि त्याच्यावरती खोल्या. जबलपुरामध्ये सगळ्यात थोडासा मायनस जो आपल्याला पडतो की आपले जेवढे मराठी लोक जबलपूरला येतात त्यांना थांबण्याची नीट व्यवस्था नाही होऊ शकत आणि ती व्यवस्था आपण मग हॉटेलमध्ये थांबतो किंवा मग कोणाच्या घरात थांबतो. तर ती व्यवस्था आता दत्त मंदिरांनी केलेली आहे, म्हणजे आपण आलं तर दत्त मंदिरात थांबू शकतो. पण असंच आपण ह्या जागेवरती पण एक व्यवस्था बनवणार आहे की आपले जे लोक येतील त्यांनी इथे थांबलं पाहिजे.
दुसरं, जबलपूरमध्ये मराठी जनसंख्या हळूहळू पहिल्याच्या तुलनेमध्ये कमी होते, कारण की सर्वच लोक बाहेर जात आहेत. म्हणून प्रत्येकाने जबलपूरशी जुडलं गेलं पाहिजे. आणि आपली जी ओळख आहे, आपण महाराष्ट्र शाळेत शिकलोय, म्हणजे का शिकलो, कारण जबलपूरमध्ये राहिलो, म्हणून जबलपूर ही आपली ओळख आहे. कोणी पण विचारतं तुम्ही कुठले, तर आम्ही जबलपूरचे. मग जबलपुरांमध्ये जेवढ्या मराठी संस्था आहेत त्या सर्व नीट झाल्या पाहिजे. महाराष्ट्र विद्यालय तर आहेच, पण ज्याच्यातनं ज्या समाजाने एवढं सर्व दिलेलं आहे तो समाज मागे नाही राहिला पाहिजे. म्हणून महाराष्ट्र समाजाच्या नावाने आपण जे काही काम करतोय, आज आपण जबलपूरमध्ये संतोषजनक काम करतो असं मी सांगू शकतो. कारण की कुशावर्तेश्वरचं मंदिर आपण ठीक केलं, राधाकृष्ण मंदिर ठीक केलं, 1780चं विठ्ठल मंदिर ज्याच्याकडे लोकांचं दुर्लक्ष होतं, शहराच्या मध्ये होतं, तर ते 20 वर्षांपूर्वी त्याला उघडून आणि आज आपण तिथे मागच्या 7-8 वर्षापासून वारी यात्रा काढतो. जशी विठ्ठलाची वारी इथे असते तशी जबलपुरामध्ये 18 दिवस हरिनाम संकीर्तन आणि मग आषाढी महिन्यातली वारी. तर ती वारी एवढी प्रसिद्ध आहे की 10 ते 12 हजार लोक दत्त मंदिरात एकत्र होतात आणि तिकडनं विठ्ठल मंदिरापर्यंत पायी जातात. म्हणजे मराठी अस्मिता जबलपुरामध्ये जी जिवंत आपण ठेवलेली आहे आणि पूर्ण शहराच्या मधनं जातात, लोकांना वाटतं की वा किती मोठ्या संख्येमध्ये आज मराठी लोक इथे राहत आहेत. या प्रकारचं एक चांगलं वातावरण आपण शहरात बनवलेलं आहे. आणि जेवढ्या आपल्या वास्तू आहेत निश्चित रूपात यांना चांगलं करण्याचं आपण काम करणारच आहे. जर तुम्ही नर्मदा तटावर गेला तर जिल्हरी घाटावरती जे कुशावर्तेश्वर महादेव मंदिर आहे, आज एवढं छान झालेलं आहे की दरवर्षी 20 ते 25 हजार लोक तिथे निशुल्क जेवण करतात, निशुल्क भंडारा चालतो. तुम्ही कोणत्याही परिक्रमावासीला जर विचारलं की तुम्ही जबलपूरला कुठे थांबला होता, तर आज आपलं स्थान मला गर्वाने सांगता येतं की एवढं चांगलं स्थान आपलं विकसित झालं की पूर्ण जेवण. म्हणजे बाकी जागेवर कुठे खिचडी, जे लोक परिक्रमा करतात त्यांना माहिती असेल कोणाला खिचडी मिळते किंवा काही, पण आपल्या केंद्रामध्ये लोकांना बसवून व्यवस्थित पूर्ण जेवण गोड सकट आपण देतो. तर एक ते आपण मोठं प्रकल्प जबलपुरामध्ये चालवतोय. निश्चित रूपात आपण सर्वजण जबलपूर प्रेमी आहोत आणि जबलपुरामध्ये टिळकांचं प्रथम स्मारक पूर्ण बृहन महाराष्ट्रातलं, शायद तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्राहून जास्त लोक बृहन महाराष्ट्रात राहतात, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर राहणारी मराठी मंडळी खूप मोठी आहे आणि त्यांची ॲक्टिव्हिटी पूर्ण भारतातही खूप मोठी आहे, महाराष्ट्राहून शायद जास्त असेल. म्हणून हे जे टिळक स्मारक आहे, जे आपला इतिहास आहे, ज्याच्यातनं जबलपुरातल्या मॅक्सिमम मराठी गतिविधी निर्माण झालेल्या आहे, मग ती व्यायामशाळा असो किंवा अजूनही काही काही खूप साऱ्या अशा ॲक्टिव्हिटीज आहेत, मी इतिहास बघत होतो, या सर्व ॲक्टिव्हिटीजचं केंद्र टिळक मंदिर आहे. काही लोकांची अशी मत झाली की जागा आपण वेगळी करून टाकू, शहराच्या बाहेर काही मोठी जागा घेऊ, पण इतिहासाला बदलता नाही येत, म्हणून आपल्या जागेवरती आपण बांधायचं. जर आपल्याला घ्यायचं आहे आपण परत घेऊ, 8-10 एकर घेऊन आणि चांगलं मोठं बांधू, पण जी आपली ऐतिहासिक जागा आहे, जी आपण टिळकांच्या नावात आपण लोक गर्वाने म्हणतो ना की पूर्ण भारतातलं पहिलं स्मारक जबलपूरने दिलं, ही खरी गोष्ट आहे, कारण पार्लेनंतर जबलपूरच्या स्मारकाचा इतिहास मिळेल.
तर ह्या प्रकारे एक मोठं काम आपण जबलपुरात घेतोय. निश्चित रूपामध्ये जेव्हा काही आपण मोठं काम करतो त्यावेळेला त्या कामाच्या मागे काहीतरी हातबळही लागतं, आर्थिक सहयोगही लागतो. आणि जबलपूरसारख्या ठिकाणी आपण आज जवळजवळ 1.5 कोटीची बिल्डिंग बांधतोय. आणि मला आनंद याच्यासाठी वाटतोय, जेवढ्या लोकांकडे मी आजपर्यंत गेलो कलेक्शनसाठी कोणी पण 21-51 हजार पण कमी दिलेच नाही, कारण लोकांची किती त्याची आस्था असेल हे आपण विचार करू शकतो. तर अशा मोठ्या कार्यासाठी आपणही सर्वांनी काही ना काही द्यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. अजून एक छोटंसं मी आपलं निवेदन ठेवलं, काही चूक झाली असेल माझ्या ह्याच्यात, काही शब्दात काही जास्त आले असतील तर क्षमा करा. धन्यवाद.